Solapur आत उद्या चार हुतात्मा पुतळा या ठिकाणी पर्यावरण प्रेमींनी एक खूप चांगला उपक्रम आयोजित केला आहे. या माध्यमातून 1000 पक्ष्यांसाठी पाण्याचे पॉट देण्याचा निर्णय घेतला आहे. जलपात्र वितरणाचा हा सोहळा होणार आहे. हा नक्की सोहळा कसा आहे या संदर्भात लिटल फ्लावर कॉन्व्हेंट हायस्कूलचे जे 1988चे बॅचचे विद्यार्थी आहेत ते या संदर्भात सांगणार आहेत. मनोहरजी नमस्कार. काय नक्की हा कार्यक्रम आहे, या संदर्भात काय सांगाल?
ॲक्च्युली आम्ही 1988च्या बॅचचे मुलं, आम्ही आता जगभरामध्ये सगळीकडे सक्सेसफुल आहोत, एकदम व्यवस्थित चाललं आहे आमच्या आयुष्यात. पण आम्हाला एक भावना होती की Solapur साठी आपण काहीतरी करावं. तर इनिशियली आमचं ट्री प्लांटेशनवर आमचा प्रोग्राम, आमचं डिस्कशन चालू झालं. नंतर ना आमच्या लक्षात आलं की ट्री प्लांटेशनला परत मेंटेन करणं वगैरे फार मोठं व्हायला लागलं. नंतर ना आमचे मित्र जितूभाई हे म्हटले की आपण हे पॉटचं करूया बर्डसाठी, कारण उन्हाळा खूप जास्त मोठा हे आहे, तिकडे जास्त असतो. तर त्याच्यासाठी मग आम्ही हे बर्डसाठी पॉटची संकल्पना आम्ही तयार झाली.
अंकुर इंडस्ट्रीचे जितेंद्र होरा आपल्यासोबत आहेत, जे की Solapur चे आहेत मात्र अहमदाबादमध्ये स्थायिक झालेत. तिथं ते अंकुर इंडस्ट्री चालवतात आणि त्यांच्या पुढाकारानं Solapur करांना पक्ष्यांसाठी ही 1000 जलपात्र देण्यात येणार आहेत. ह्या जलपात्राचं वैशिष्ट्य काय आणि तुम्ही नक्की काय करता ते सांगा.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र बोरा आहे. मी मूळचं Solapur चं आहे, पण सध्या अहमदाबादमध्ये राहतो 30 वर्षापासून. आम्ही पक्षीप्रेमी, जीवदयाप्रेमी हे काम मागील 20 वर्षापासून आम्ही तिथल्या सजा ग्रुपसोबत करतो आहे. बघितलं, उन्हाळा भयंकर आहे, टेम्परेचर 40च्या वर जात आहे. मायग्रेट करून विदेशी पक्षी येतात आपल्याकडं, पण त्यांना पाण्यासाठी चारी बाजू फिरावं लागते, पाणी मिळत नाही. तर एक संकल्पना आली की जे काम आपण गुजरातमध्ये करतो ते आपल्या जिथं माझा जन्म झाला त्या जन्मस्थळाला आपण काय तर भेट देऊ. त्या हिशोबाने मला झालं की बाबा हे आपण मातीचे कुंडे फ्रीमध्ये डिस्ट्रीब्युशन करावं. माझ्या वर्गाचे सगळे मित्र एकत्र आले. मी म्हणलं असं असं प्रोग्राम आहे, आपण याला संकल्पना घेऊन सक्सेस करू. त्या हिशोबाने जे माती गुजरातमध्ये असते त्या स्पेशल मातीनं हे जलपात्र बनवलेलं आहे. त्यामध्ये लिकेज होत नाही, पाणी गरम होत नाही, जेवढं पाणी असेल तेवढं पाणी थंड राहते. पक्ष्यांसाठी इझिली पिण्यासाठी त्यांना जागा आहे आणि पॉटची साईज मोठी आहे. आणि हे संकल्पना घेऊन आम्ही पुढं आलो. येस न्यूज चॅनलचं मी खूप आभारी आहे, त्यांनी आम्हाला साथ दिलं. आणि विनंती करतो नागरिकांना, उद्या सकाळी 7 वाजल्यापासून 4 हुतात्मा पुतळ्याला या आणि हे कुंडा घेऊन जावा, पक्षीला पाणी द्या. आणि तुमच्या घरामध्ये पक्षी येते, पाणी पित असते, त्याचे चांगले छायाचित्र काढून पाठवा. आम्ही एक नंबर डिक्लेअर केलेला आहे, ते नंबर आहे 7048648698. ह्यावर तुम्ही फोटो पाठवा. चांगले 3 फोटोजना आपण 5 जून पर्यावरण दिवस आहे, विश्व पर्यावरण दिवस, त्या दिवशी आपण 3 फोटोंना चांगले गिफ्ट देऊ आणि त्यांचा सत्कार करू.
Solapur आतील उपलब्ध मंगल कार्यालयाचे उपलब्ध आपल्यासोबत आहेत.
उद्या नक्की काय कार्यक्रम होणार आहे आणि कोण सहभागी होणार आहे?
नमस्कार. उद्या सकाळी आपण 7 वाजता हुतात्मा चौकात या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. त्यासाठी आपण Solapur आतील लोकप्रतिनिधी माननीय खासदार प्रणिती शिंदे साहेब, त्यानंतर 3 आमदार देवेंद्रजी कोठे, विजयजी कुमार देशमुख आणि सुभाषबापू देशमुख यांना पण आपण आमंत्रण दिलेलं आहे. शिवाय महानगरपालिकेचे आयुक्त, Solapur चे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, आमच्या लिटल फ्लॉवर कॉन्व्हेंटच्या प्रिन्सिपल, शिवाय पोलीस कमिशनर, त्यानंतर फौजदार चावडीचे PI police Mane साहेब आणि व्यापारी असोसिएशनचे पदाधिकारी, त्यानंतर जिल्हा कॉमर्स असं संघाचे पदाधिकारी यांना शिवाय इतर मान्यवरांना आपण आमंत्रित केलेलं आहे. तर आपण यांच्या माध्यमातून कसं आहे, एक उत्साह Solapur आत दिसून आलेला आहे. तर त्या याच्याने आपण ही सुरुवात केलेली आहे. आमची रिक्वेस्ट आहे की तुम्ही जनतेने यात सहभागी व्हावं.
रापेली साहेब देखील या कार्यक्रमात सहभागी झालेत. Solapur शहरातील पर्यावरण प्रेमीसाठी आणि पक्षीप्रेमींसाठी काय आवाहन कराल?
ह्या उपक्रमानिमित्त मी हे सांगू इच्छितो की Solapur आतले जे उन्हाळा आहे तो खूप तीव्र असतो आणि सगळ्या पक्ष्यांना ह्यामुळे हाल होतात. त्यासाठी आम्ही हे जलपात्र देण्याचा निर्णय घेतला आहे. त्या पात्रामध्ये पक्ष्यांना त्यांना जीवनदानाचं काही छोटा उपक्रम आम्ही आमच्या स्कूलतर्फे, मित्रांतर्फे करण्याची इच्छा होती, ते आम्ही पूर्ण करत आहे. तरी मी उद्या सर्वांना सकाळी 7-7:30ला येऊन हा पात्र घेऊन जावं याची विनंती करतोय. सध्या तरी आम्हाला खूप लोकांकडनं फोन मेसेज येत आहेत की आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे. त्या निमित्ताने लोकांचा उत्साह बघून आम्हालाही खूप आनंद वाटत आहे आणि हे सगळं आम्ही येस न्यूजच्या सहकार्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेलं आहे.
Solapur करांनो, अत्यंत सुंदर असा उद्या पर्यावरण प्रेमींनी आयोजित केलेला उपक्रम आहे. Solapur आत सकाळी 7:30 वाजल्यापासून चार हुतात्मा पुतळा या ठिकाणी या जलपात्राचं वितरण केलं जाणार आहे. तब्बल 1000 जलपात्र वितरित केले जाणार आहेत. Solapur च्या या मित्रांनी एकत्रित येऊन पर्यावरणासाठी आणि पक्ष्यांसाठी केलेला हा उपक्रम निश्चित कौतुकास्पद आहे. आपण देखील या उपक्रमात सहभागी व्हा. उद्या शनिवार दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून चार हुतात्मा पुतळा या ठिकाणी या आणि आपलं जलपात्र घेऊन जावा आणि आपल्या घरात पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करा. एवढंच. धन्यवाद.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.